गोवंश हत्या बंदी ही संपूर्ण राज्यामध्ये आमचं सरकार आल्यापासून झालेली आहे. दुर्दैव असं आहे की आज मी माझा अवकाळी पाऊस झाला होता आमच्या मतदारसंघात, तो दौरा करून कलेक्टरांकडे भेटायला चाललो होतो आणि इथे रस्त्यावरती गर्दी का झाली आहे म्हणून उतरलो तर एका कुत्र्याने एका पिशवीतलं एक मांस बाहेर काढलं होतं. काय आहे म्हणून काही इथल्या स्थानिक लोकांनी ज्यावेळेस उघडून पाहिलं त्यावेळेस लक्षात आलं की हे म्हणजे दुर्दैव हे वाटतं की आज पालिकेला म्हणजे आमच्या आता हे सगळे संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी उभे आहेत, उपस्थित आहेत, यांना वेळोवेळी यांनी निवेदनं दिलेत की या रस्त्यावरती दुर्गंधी होते, साफसफाई करा. ती दुर्गंधी कशाची होती हे पाहायचं दिलं सोडून आणि दुसरी कोणती कारवाई झाली नाही. आज जर कुत्रं इथं रस्त्यावर आलं नसतं तर हे कळालं पण नसतं, ती पिशवी फाडली नसती तर कळालं नसतं. आणि कुत्री एकमेकाच्यात भांडतात आहेत म्हणून ट्रॅफिक जॅम झालं होतं. आणि का भांडतात पाहायला गेलं तर त्या पिशवीमध्ये या सगळ्या गोष्टी सापडलेल्या आहेत. हे AHILYANAGARच्या अधिकाऱ्यांचं दुर्दैव आहे. आमच्या सगळ्यांचा समज असा आहे की हे अधिकारीच सामील आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे ज्यावेळेस आमचे पदाधिकारी सांगतात आहेत की घरोघरी आज निवेदन दिलं की उत्तर असं मिळतं की इथं कोणत्याही प्रकारे कत्तलखाने चालू नाहीत. ठीक आहे, कत्तलखाने चालू नाहीत मग आलं कुठनं, याचा तपास करा ना. आणि याचा तपास करायचा नाही. पोलीस म्हणतात की आम्हाला सगळे पाडण्यासाठी बंदोबस्त दिलेला आहे. जर पालिका प्रशासनाला बंदोबस्त दिला असेल तर तो बंदोबस्ताचा उपयोग का करत नाही? म्हणजे तुम्ही काय हप्ते चालू आहेत का तुमचे? आणि तुम्हाला त्यांच्याकडनं काही जर मलाही मिळत असेल तसं सांगा आम्हाला, आम्ही तुमच्यासहित तुमच्या घरासहित पाडायची आमची सगळ्यांची तयारी आहे. कारण हे अधिकारी जाणीवपूर्वक ठराविक लोकांना पाठीशी घालतात आहेत आणि आज जर कारवाई झाली नाही तर पाऊस येऊ द्या, रात्र होऊ द्या, दिवस उगू द्या, आमचे कार्यकर्ते आम्ही ह्या जागेवरनं हलणार नाही. त्यामुळे तात्काळ इथं महापालिकेचं प्रशासन इथं आलं पाहिजे आणि त्यांनी कारवाईला सुरू केलं पाहिजे, कारण नुसती आश्वासनावरती खेळ चालणार नाही आहे. ठीक आहे, आम्ही मान्य करतो की तुमच्याकडे माहिती चुकीची येत असेल. आज पुरावा आला आहे, इथं समोर पुरावा आहे आणि पुरावा एक मुख्य जनावराने दिला आहे. एका मुका जनावराचा त्या ठिकाणी बळी जातोय आणि त्याचा पुरावा जर एक मुका जनावर देत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कोणतीही नाही. AHILYANAGARच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस हा काळा दिवस आहे, कारण आम्ही इतका प्रयत्न करतोय आज, म्हणजे आम्ही तिथं पोटतिडकीपासून आमचा प्रत्येक कार्यकर्ता सांगतोय, प्रत्येक व्यक्ती सांगतोय की गोवंश हत्या होता कामा नये आणि ही होतीये, AHILYANAGARमध्ये होतीये, हे आम्ही ओरडून सांगतोय, तर आम्हाला चुकीचं ठरवलं गेलं. आज वास्तव्य या ठिकाणी आहे. त्यामुळे तात्काळ जोपर्यंत पालिका प्रशासन येत नाही आणि कारवाईला सुरुवात करत नाही तोपर्यंत आम्ही या जागेवरनं उठणार नाही. असं समज घ्या की इथं एखादा व्यक्ती मेलेला आणि त्याच्या प्रेताला आम्ही हात लावत नाही आहे, त्यावेळेस काय केलं असतं पोलीस प्रशासनाने? पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली, पण जोपर्यंत पालिका प्रशासन याच्यावरती कारवाईमध्ये ॲक्शन मोडमध्ये येत नाही तोपर्यंत काहीही होणार नाही.
आज AHILYANAGAR शहरामधील आपल्या राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्या ठिकाणी कोटला स्टँड हा परिसर आहे आणि तिथं जवळच ईदगाह मैदान आहे. त्या ईदगाह मैदानच्या समोरच्या बाजूला सातत्यानं आपल्याला कचऱ्याचं तिथं ढिगारे किंवा ॲनिमल वेस्ट असं आपल्याला अनेक वेळेला पाहायला मिळतं. म्हणून आज आपण पाहिलं की तिथं गो हत्या असेल किंवा गोवंश हत्याचे जे प्रकार आपल्याला ऐकायला मिळतात, तर त्याचं तिथं काही त्याचे अवशेष हे टाकलेले आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळं संपूर्ण सकल हिंदू समाजामध्ये एक फार संतापाची लाट उमटली आणि त्यात मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येमध्ये सकल हिंदू समाजाच्या संघटनेचे किंवा आमचे गोरक्षक बांधव त्या ठिकाणी संपूर्ण जमा झाले आणि सर्वांच्या मागण्यानुसार तिथं रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आलेलं आहे. आणि तिथं महानगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांनी सांगितलं की उद्यापासून आम्ही जे काही प्रशासनाने पोलीस प्रशासनाने जो महापालिकेला अहवाल दिलेला आहे की अनधिकृत जिथं तिथं काही कटिंग होत असेल तर ते उद्ध्वस्त करण्याचं काम, ते पाडण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल असं त्यांनी आश्वासन दिल्यानंतर आज ते आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. पण प्रशासनाला आमची मागणी आहे की ते जर तुम्ही केलं नाही तर आम्ही महानगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये तिथं आंदोलन देखील आम्ही करणार आहोत. आणि ह्या संपूर्ण घटनेच्या विरोधामध्ये जर प्रशासन केलं नाही तर येत्या 25 तारखेला एक भव्य सकल हिंदू समाजाचा मोर्चा देखील AHILYANAGARमध्ये काढण्याचं काम करण्यात येणार आहे.